हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर परत एकदा तुमचं डोकं खायला आलेली आहे ही नवीन शेतकरी. <laughs> म्हणत असाल एकदा एकदा ही चालू केलं बोलायला की बंदच करत नाही, पण काय करणार, बोलणंच तसं आहे आपलं. <laughs> तर आज आपण बनवत आहोत ज्वारीच्या पापड्या, म्हणजे आमच्याकडे त्याला ज्वारीच्या भातवड्या असं बोललं जातं. तर ज्वारीच्या पापड्या करायच्या आहेत आणि त्याच्यासाठी ज्वारी दळायला घेतली मी आता जात्यावर. तर ज्वारी दळायच्या आधी त्याच्यावर अजून काम करायला लागतं, ते मी यासोबत तुम्हाला जोडून दाखवते व्हिडिओमध्ये. तर शेजारच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवलेलं आहे बघा की काय करायला लागतं पहिलं त्याला. पहिलं सर्वप्रथम ज्वारी घ्यायला लागते, त्याच्यात पाणी ओतायचं, पाणी लावून त्याच्यामध्ये पाणी टाकून आहे ना ती ओलसर करून घ्यायची चांगली ज्वारी. आणि त्यानंतर आपल्याला ती ज्वारी उखळामधून कुटून काढायची असते. कुटायची पण तिचा भुगा होऊन द्यायचा नाही, तर ती कशा पद्धतीने ते पुढं मी तुम्हाला सांगते अजून. तर मंडळी, सोबतच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहतच असाल, एका व्हिडिओमध्ये मी जात्यावर दळत आहे ज्वारी आणि एका व्हिडिओमध्ये मी उखळामध्ये ठोंब्याने ज्वारी कुटून घेत आहे. तर ही ज्वारी उलटा ठोंबा करून कुटायची असते, म्हणजे त्याच्यावरती सालपटं निघतात. ज्वारी ओलसर केलेली असते आणि त्यानंतर आपण ती अशी उलट्या ठोंब्याने कुटली ना की त्याच्यावरची टरफलं, बोंड, कठीण आवरण जे असतं त्याच्यावर ते सगळं निघून जातं आणि चांगली ज्वारी आपल्याला मिळते. तर ती ज्वारी आपल्याला स्वच्छ पाणी मिळेपर्यंत धुवून काढायची असते आणि ती 24 तास पाण्यामध्ये भिजवायची असते. तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये माझी ज्वारी दळून झालेली आणि ते जे पीठ आहे ना ज्वारी दळून काढलेलं, ते पीठ आपण चाळून घेतलेले छान आणि ते चाळून ते पीठ आपल्याला नंतर मोडून ठेवायचे. तर ज्वारीच्या भातवड्या करायची पद्धत जवळजवळ आहे ना बुडतच चाललेली, ज्वारीच्या पापड्या म्हणजे पळी पापड, कारण त्याच्यासाठी ही अशी मेहनत लागते. 2 दिवस त्याच्यात जातात आपले. ही जी ज्वारी आपण सडून घेतलेली असते उकळामध्ये उलटा ठोंबा करून जी कुटून घ्यायची पद्धत आहे त्याला म्हणतात ज्वारी सडायची, म्हणजेच एक तुमच्या भाषेत सांगायचं झालं तर ज्वारी पॉलिश करून घ्यायची. मग ही नंतर आपण ज्वारी चांगलं स्वच्छ पाणी निघेपर्यंत चांगली धुवून काढायची आणि 24 तास तिला पाण्यामध्ये ठेवायची असते. पाण्यामधून काढल्याच्या नंतर तिला आपल्याला सावलीमध्ये सुकवायची असते. तर चांगली पाणी तुटं होईपर्यंत अशी चांगली तिला स्वच्छ पाण्यामध्ये धुवून काढायची असते आणि नंतर सॉरी पाणी तुटं होईपर्यंत तिला सुकवायची असते स्वच्छ पाण्यातून काढल्याच्या नंतर. आणि जेव्हा ती अशी थोडीशी सुकल्यासारखी वाटते ना हाताला, त्या टायमाला आपल्याला ती दळायची असते. तर दळल्याच्या नंतर हे बघा, हे जे पीठ आहे ना, हे पीठ चाळून ह्याच्यातलं परत एकदा कोंडा बाहेर काढायचा असतो आपल्याला आणि हे पीठ मोडून ठेवायचं असतं. उद्या सकाळी पापड्या करायचेत म्हणताना आज रात्री याला पिठाला मोडून ठेवायचं म्हणजे भिजवून ठेवायचं असतं. तेव्हा हा चीक आपल्याला उद्या उपयोगी येतो. आणि आपण आता भेटत आहोत थेट दुसऱ्या दिवशी सकाळी. आणि आज आपल्याला करायचं आहे ज्वारीच्या पापड्या, ज्याच्यासाठी आपण 2 दिवस झालं मेहनत घेत होतो. तर त्याची आज तयारी म्हणजे त्याची तयारी पूर्ण झालेली आणि आज आपल्याला चीक शिजवून पापड्या बनवायच्या आहेत. सकाळचे वाजलेले 8:30 आणि चौधरी साहेब गेलेत कामाला. आणि काहीतरी गंमत दाखवते. कसे बसलेत शिकारी 3. <laughs> असं वाटतं कधी कधी अजून 1-2 असायला पाहिजेत. चला तर आता उशीर न करता आपण पहिलं ज्वारीच्या पापड्यांच्या तयारीला लागूया. इकडे मी विटांची चूल मांडली, कारण चूल अशी पसरून लागते ना की सगळीकडून त्याला जाळ व्यवस्थित लागला पाहिजे, म्हणजे सगळीकडून चीक व्यवस्थित गरम होतो. आणि छोट्या चुलीवर आहे ना असा सगळीकडून जाळ पसरून लागत नाही, चीक शिजायला उशीर लागतो आणि ती मग गडबड गडबड म्हणजे चुका होत जातात काही नाही काही लहान मोठ्या. त्याच्यासाठी हे असं मोठी चूल मांडलेली आणि ह्या टोपामध्ये आपल्याला तेल ओतून घ्यायचं आहे. पहिलं तर मी याला चेक करून बघितलं की टोप हलत तर नाही ना, कारण मी एकटीच आहे बनवणारी, सोबत माझ्या मदतीला कोण नाही आहे. मग मी हलवायला गेली, मोबाईल शिवाय आपल्याला मोबाईल पण त्याच्यामध्ये हँडल करायचं आहे, मोबाईलमध्ये पण आलं पाहिजे हे सगळं. मग हलवताना वगैरे ते पडलं बिडलं तर नुकसान होऊन जाईल म्हणून मी पहिलं ते चेक केलं. आणि आता ह्याच्यामध्ये आपण टाकलेलं तेल, तेल टाकायचं या कारणासाठी, तेल खरं तर जास्त नाही टाकायचं, पण टाकायचं नावासाठी की तो चीक जो आहे आपला खाली लागायला नको म्हणून ते तेल टाकायचं. आणि हे आता मी ओतलेले पाणी, तर ह्या पाण्याला दणकून उकळी येऊन द्यायची आपल्याला चांगली. खूप छान असं कडक पाणी झालं पाहिजे, उकळून ते पाणी थंड झालं पाहिजे. तर तोपर्यंत आपल्याला ह्याला उकळत घ्यायचं आहे. खूप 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 गरम गरम पाण्यामध्ये आपल्याला ते टाकायचं असतं. उकळी आल्याच्या आधी टाकायचीच नसते ज्वारी, कारण उकळी आल्याच्या आधी टाकाल तुम्ही तर ते शिजायला तुमचं एवढं डोकं खाणार ना, खूप वेळ जाणार ते शिजायला, शिजता शिजणार नाही तुमचा चीक आणि मग नंतर गडबड होऊन जाणार. नंतर वाटतं अरे किती वेळ झालं शिजते, मग ते शिजलं असेल आता, अशी चूक होते बरं का. त्यामुळं पाण्याला टाईम घ्या, पाणी खूप उकळू द्या, चांगलं उकळून घ्या त्या पाण्याला. बघा कसं कड आलेला आहे पाण्याला, पूर्ण एकदम खळखळून उकळून आपलं पाणी गरम झालेलं आहे छान. तर आता याच्यामध्ये मला टाकायचं काय, तीळ टाकायचेत आणि जिरं टाकायचे. जिरं खरं तर माझ्या मुलांना आवडत नाही, पण तरी पण मी त्याच्यात जिरं टाकायला घेतलेले. आणि हे आपलं कालचं मोडून ठेवलेलं पीठ आहे. तर आता ह्याच्यावरती जे आलेले आहे ना ते पूर्ण कोंडा आहे बरं का आपला, तर तो कोंडा सगळा बाजूला काढून टाकायचा. आपल्याला याचा काहीच फायदा नाही आहे त्याच्यामध्ये. जोपर्यंत खाली आपलं बसलेलं जे चिकाचं हे आहे ना, जो चीक आपल्याला लागणार असतो ना तो बुडाला जाऊन बसलेला असतो, तो घट्ट झालेला असतो. तसं ह्याच्यात गव्हाच्या चिकासारखं एकदम घट्ट दगडासारखं वगैरे काही होत नाही. तुमचं पीठ जसं कालवून घेता तुम्ही त्या पद्धतीनेच असतं हे. पण हा कोंडा जो आहे ना आणि पाणी आलेलं असतं नाही पिवळसर पाणी, ते सगळं आपल्याला निवळून काढायचं आहे, त्याच्यातून नितळून पूर्ण बाजूला घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला जो खाली शुभ्र असं पीठ राहील ना, तर ते आहे आपलं पापड्यांचं पीठ.
तर मंडळी, आपण ह्या उकळलेल्या पाण्यामध्ये जिरे आणि तीळ टाकून घेतलेले आहेत आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेले. तर किती छान कलर आला होता ना त्याचा. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे जे मिक्स करून एकजीव करून घेतलेलं पीठ आहे ना, पापडी, ज्वारीच्या पापड्यांचं, ते आपल्याला ओतून घ्यायचे. <coughs> तर त्याच्यासाठी मी मोजून आदन ठेवलं होतं. ह्या पिठाच्या दुप्पट पाणी ठेवलेलं आणि एक पट पाणी काढून ठेवलं मी त्याच्यातलं, म्हणजे निम्मं पाणी काढून ठेवलं होतं आणि निम्मं टोपामध्येच ठेवलं होतं, कारण कमी पडलं तर वरतून ओतता येतं आपल्याला, पण जास्त झालेलं पाणी याच्यातून काढता येत नाही. तर <clears throat> त्यासाठी मी हे पाणी काढून ठेवलेलं होतं. आता जसं जसं मला वाटेल ना की अजून गरज आहे, अजून गरज आहे, तसं तसं ह्याच्यात मी पाणी ॲड करत जाणार. तर सुरुवात तर छान झालेली आहे आपली, गुठळ्या वगैरे काही झालेलं नाही आहेत आणि मस्त असं हटायला येते बघा, खूप छान असा चीक व्हायला लागलेला आहे. तर आता याला ही जी पळी आहे ना, ही आपल्याला चालवतच राहायची. तुम्ही ही पळी सोडून इकडं तिकडं जाल ना हे केल्याच्या नंतर, पीठ ओतल्याच्या नंतर, तर तुमच्या गुठळ्या व्हायला कमी होणार नाहीत बरं का. त्यामुळे हे प्रोसिजर केल्याच्या नंतर इथून हालायचं नाही. किमान किमान जोपर्यंत ते आपलं रंग एक वेगळ्या प्रकारचा दिसायला लागतो, शिजत शिजत आलं ना त्या टायमाला एक वेगळाच कलर येत जातो त्याच्यावर. आणि हे शिजलेलं कसं समजणार तुम्हाला, तर ह्याच्यात एकदम थिकनेस येतो. जसं आपण तांदळाची पेज बनवतो ना, त्या पद्धतीने ह्याच्यात थिकनेस येतो. की जी पळी, <clears throat> जी चिकाची पळी आपण घेणार आणि जरी तुम्हाला अंदाज, आता आम्हाला अंदाज येऊन गेलेले, त्यामुळे आम्हाला समजतं चिक कसा समजलाय ते, शिजलाय ते, पण नवीन माणसाला नाही समजणार. मग त्याच्यासाठी काय करायचं माहिती का, एक आपण जेवणाची ताट असतं ना जेवणाचं, ते घ्यायचं, त्याला पलटी करायचं आणि त्याच्यावर हे सोडून बघायचं. जर ते इकडं तिकडं जास्त पसरत गेलं ना, तर समजा चीक तुमचा शिजलेला नाही. आणि जर तुमचं ते जागेवर असं बसते आणि पसरत नाही इकडे तिकडं, म्हणजे तसं छान स्ट्रक्चर आलं ना त्याला, की ते समजायचं तुम्ही की शिजलेलं आहे. बघा, हे तुम्ही ह्याची कन्सिस्टन्सी बघत असाल तुम्ही, कोणत्या पद्धतीने मी किती घट्ट बनवलेलं आहे, किती थिकनेस आहे याला. तर याच पद्धतीने चीक शिजवायचा आहे. हा अजून शिजायचा आहे आपला, वेळ आहे बरं का याला शिजायला. आणि शिजल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवेलच एकदा की असं घट्ट झालं म्हणजे ते शिजलं असं नसतं.
तर ते वाफवून घ्यायला लागतं छान. त्याला काही जास्त वेळ लागत नाही. तुम्ही जसं आपल्या भाकरी बनवतो आपण त्याच पद्धतीने याला पण जास्त वेळ लागत नाही शिजायला. पण ते हे बघा, असा थिकनेस आला पाहिजे, जेणेकरून आपण जी पापडी सोडू ना तर ती अशी जागेवर राहिली पाहिजे आणि ती आपल्याला पळीने पसरवायला आली पाहिजे. असं या पद्धतीने बनवायची असते त्याची. म्हणजे ती तेवढ्या पद्धतीमध्ये घट्ट पण बनवायचं असतं आणि ते शिजल्यावर आपोआप त्या पद्धतीमध्ये होऊन जातं ते. आता तुम्हाला कसं समजावू मला समजत नाही हे. मला म्हणजे मी करते पण मला दुसऱ्यांना समजवून सांगावं, समोर असल्यावर माणूस दाखवते हे बघ या पद्धतीने शिजलेलं असतं, हे अजून शिजायचे बाकी हे. आता ते मोबाईलमध्ये तुम्ही बघणार आणि मी तुम्हाला सांगणार, मीच कन्फ्यूज झाली की मी तुम्हाला कसं सांगू. पण हा जर चीक कमी, तुम्ही जास्तीत जास्त शिजू द्या, जास्त शिजला तर काहीच होत नाही याचं. तुम्ही वाटतंय ना तुम्हाला घट्ट होत गेले तर तुम्ही थोडं थोडं पाणी ॲड करू शकता लागेल तसं, पण याला कच्चं ठेवू नका, कारण हा जर कमी शिजला ना चीक तर याच्या पापड्या सगळ्या चिरून बसतात, पूर्ण मध्ये आधी चिरा पडतात त्याला. आणि ते जेवढं छान शिजेल ना तुमचा हा चीक तेवढ्या तुमच्या छान पापड्या उलटायला येतात. त्यामुळे शिजवण्याची तुम्ही अजिबात कमीपणा याच्यात दाखवू नका शिजवण्याचा, खूप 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 शिजू द्या तुमचा चीक. तर हा आमचा सुंदर असा चीक झालेला आहे आणि इकडे आम्ही पापड्या घालायला सुरुवात केलेली आहे.
तू फक्त कॅमेरा ऑन करून ह्याच्या जवळ आण.
केलंय ऑन.
पळीच्या जवळ असा छान. दलदल रे, अंतर सोडू नको, चिटकून चिटकून घाल.
आणि मंडळी आमच्या झालेल्या आहेत ज्वारीच्या पापड्या तयार, दिसत नाही तिथून खाटवरच्या. आणि आज आम्ही परत चाललोय तिथंच मस्ती करायला पाण्यामध्ये कॅनेलच्या.